नाट्यप्रेम कसं जपावं हे mumbai पुणेकरांकडूनच शिकावं याचा पुरेपूर प्रत्यय चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेच्या निमित्तानं आला आहे. मुंबईतील विना थांबा पावसात नाट्यवेड्या रसिकांनी या स्पर्धेतील नाटके पाहण्यासाठी अगदी हाऊसफुल्लचे बोर्ड लागलेले असतानासुद्धा भर पावसात रस्त्यांवर तिकिटांसाठी मोठमोठ्या रांगा लावल्या. नाटकाला कधीच मरण नाही हे यातून प्रकर्षानं दिसून आलं. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित चौतीसावी महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेची अंतिम फेरी यशवंतराव चव्हाण नाट्यसंकुल, माटुंगा, mumbai येथे पार पडली. या स्पर्धेमध्ये मी नथुराम गोडसे बोलतोय, जरतरची गोष्ट, मर्डरवाले कुलकर्णी, चाणक्य, गालिब, दोनशे सतरा पद्मिनीधाम, जन्मवारी, अस्तित्व, यदाकदाचित रिटर्न्स अशी एकापेक्षा एक दर्जेदार आणि लोकप्रिय नाटके सादर करण्यात आली. या स्पर्धेतील नाटके पाहण्यासाठी रसिकांना शासनाने तिकिटांचे दर अत्यंत नाममात्र ठेवले होते. नाटक म्हटलं की mumbai पुणेकर नाट्यवेड्या रसिकांचा आवडता विषय. नाटक त्यांच्यासाठी जणू जीव की प्राणच. नाटक पाहायचं ठरविलं म्हणजे त्याच्या शोसाठी कुठल्याही परिस्थितीत थिएटरपर्यंत हमखास पोहोचण्यासाठी कुठलीही तयारी ठेवणारे नाट्यप्रेमी रसिक mumbai पुण्यात प्रामुख्याने पाहायला मिळतात. किंबहुना या नाट्यवेड्या रसिकांमुळेच नाट्य चळवळ जिवंत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेच्या निमित्तानं हे अधोरेखित झालं आहे. मुंबईत न थांबणारा प्रचंड पाऊस सुरू असताना ही स्पर्धा सुरू झाल्यापासूनच नाट्यप्रेमींचा या स्पर्धेला मिळणारा प्रतिसाद अक्षरशः ओसंडून वाहत आहे. भर पावसात यशवंतराव चव्हाण नाट्यसंकुलाच्या बाहेर नाटकांची तिकिटे मिळविण्यासाठी नाट्यप्रेमी रसिकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. काहीही करून नाटक बघायचंच ही ओढ या रसिकांच्या मनात दिसून येत आहे. एकीकडे महाराष्ट्र शासनाच्या सहकार्याने अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे पदाधिकारी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये जाऊन शासनाच्या अनुदानाने नाटकांचे प्रयोग रसिकांसाठी मोफत आयोजित करीत राज्यात नाट्यसंस्कृती टिकवून ठेवण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत. मात्र तरीही नाटकांच्या या मोफत प्रयोगांकडे राज्यातील रसिक पाठ फिरवितात. या प्रयोगांना फारसा प्रतिसाद मिळत नाही अशी निराशाजन्य वास्तविक परिस्थिती दिसून येते. तर दुसरीकडे महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेतील नाटके पाहण्यासाठी मुंबईतील नाट्यप्रेमी भर पावसात तिकिटांसाठी रांगेत उभे राहतात. हे चित्र नाट्य चळवळीसाठी खूपच दिलासा देणारं आणि आशादायक आहे.
महाराष्ट्रातील नाटक आणि नाट्य चळवळ ही संस्कृती जपण्यात आपलं महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या या नाट्यवेड्या रसिकांना त्रिवार मानाचा सलाम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.